देणं ताबडतोब थांबवा. वंचित आघाडीच्या बैठकीत हा ठराव झालाय. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करावा असं वंचितचं म्हणणं आहे. ओबीसीच्या विकासासाठी जातनिहाय जनगणना करा ही मागणी सुद्धा वंचितकडून केली जाते. दरम्यान मराठा आरक्षणावर वंचितने वेगळी भूमिका घेतली आहे. त्यानंतर आता जरांगे विरुद्ध आंबेडकर असा सामना रंगण्याची शक्यता आहे. यावर वंचित आणि जरांगेंनी नेमकं काय म्हटलं बघूयात.
बहुजन आघाडीने प्रथमपासून गरीब मराठा ना आरक्षण देण्याच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि तो देत असताना असं म्हटलेलं आहे की हा जो कोटा आहे हा स्वतंत्र कोटा राहिला पाहिजे, ओबीसींचा कोटा स्वतंत्र राहिला पाहिजे आणि त्यांना ओबीसी कोट्यामधून मराठांना आरक्षण देता येणार नाही. ही भूमिका देखील आम्ही ठामपणाने घेतलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही.
तर आपण बघितलं वंचित आता जरांगेंच्या कुठेतरी विरोधात असल्याचं दिसतंय. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जरांगेंची जी मागणी आहे त्यावर आता प्रकाश आंबेडकर यांची वेगळी भूमिका दिसते.